रील्स बनवते. ऐक, तर मी आता आली आहे कल्याण भिवंडी रोडला, अं, आद्यशक्ती. हां, आद्यशक्ती असं शॉपचं नाव आहे. बाजूलाच न्यू अ, सुरत टेक्स्टाईल मार्केट आहे. त्याच्या बाजूला काय शगुनचं पण शॉप आहे. हे बघा, सगळे तिन्ही शॉप असे लागून आहेत आणि मी आद्यशक्ती या शॉपमध्ये उतरलेली आहे. तर अ, साड्यांचा सेल लागलाय बघा, रशाबंधन स्पेशल, दोनशे रुपयाला साडी. कुठलीही साडी घ्या दोनशे रुपयाला. साड्या मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे ते शॉप आहे आद्यशक्ती, रक्षाबंधन गणेशोत्सव स्पेशल. आणि हे अशा ऑफर्स लागलेल्या आहेत. काय लिहिलंय इथे? टू पीस आहे, कॉम्बो सगळा सेट्स आहे. एकशे दहा, एकशे चाळीस, एकशे साठ पासून साड्या मिळतील. आणि ह्या त्या साड्या आहेत ज्या सगळ्या दोनशे दोनशे रुपयाच्या रेंजमध्ये आहेत. हे बघा, ही पण दोनशेचीच आहे ना काका? ओके. हे बघा साडी बघा, दोनशे रुपयाला साडी, कुठलीही साडी घ्या. वाव, ठीक आहे, छान आहे. ही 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 बघू ना, ही ब्लू वाली. हा, ही पण दोनशे रुपयाची साडी आहे. हम्म, मस्त.
ठीक आहे, सिंगल सिंगल पीस राहतात ते.
सिंगल पीस राहिलेले आहेत म्हणून त्यांनी ते ठेवलेलं आहे.
चारशे पाचशेच्या
दो हां, तसे त्यांची प्राइस जास्त आहे पण म्हणून त्यांनी ते दोनशे दोनशे रुपयाला लावले. ओके, चला, त्या व्यतिरिक्त आतमध्ये पण भरपूर साड्या तुम्हाला पाहायला मिळतील.